पुणे कारागृह पोलीस भरती म्हणजे पुणे जेल पोलीस 2025 जी काल परीक्षा पार पडली आहे, त्यामध्ये विचारलेला प्रश्न बघा. एका विद्यार्थ्याला एका परिक्षेत 35% गुण मिळाले आणि तो 32 गुणांनी नापास झाला. जर परीक्षेचे पासिंग मेरिट 43% गुणांना लागले असते तर परीक्षा किती गुणांची होती असा प्रश्न आहे. सध्या तो किती गुणांनी फेल झाला आहे हा प्रश्न विसरून जाऊ. त्याच्या मागचं कारण काय की इथे त्याला टक्क्यामध्ये गुण दिले आणि इथे पासिंगचे टक्क्यामध्ये गुण दिले. टक्के म्हणजे काय? शेकड्यामध्ये. तर शेकडा म्हणजे काय की प्रत्येक शंभराला. मग शंभराला म्हटल्यानंतर आपण काय ग्राह्य धरायचं की पूर्ण परीक्षा, जी परीक्षा किती गुणांची होती, तर आपण ग्राह्य धरायचं की ती परीक्षा होती 100 गुणांची. ती परीक्षा होती 100 गुणांची. मग त्याला 35% गुण मिळाले म्हणजे 100पैकी 35 गुण त्याला मिळाले. त्याला मिळालेले गुण किती? तर त्याला मिळालेले गुण 35. पण तो पास कितीला झाला असता? तर पास झाला असता तो 43 मार्क्स म्हणजे 43 गुणांना त्याला पासिंग झाले असते, म्हणजे तो पास झाला असता. एवढे गुण पडले असते तर तो पास झाला असता. पण त्याला पडले किती? 35. मग आपण काय म्हणू शकतो की तो किती गुणांनी फेल झाला, किती गुणांनी नापास झाला? तर 43 गुण अजून पाहिजे होते, म्हणजे 43 गुण पाहिजे होते त्याला, पण पडले 35. मग 43मधनं 35 जर वजा केले तर इथे किती येतील? तर 8 गुणांनी तो नापास झाला. पण गणितात काय म्हटलं की तो 8 गुणांनी नापास नव्हता, तो झालाय 32 गुणांनी. तर तुम्हाला विचारलं की परीक्षा 100 मार्काची नसून किती मार्काची आहे? आपण जो ग्राह्य धरलाय 100 मार्काची, तर ती किती आहे? तर एक्स बरोबर येईल 32 गुणिला 100 छेदामध्ये 8, 8 चोक 32, 4 गुणिला 100 म्हणजे 400 गुणांची ती परीक्षा असणार आहे. ऑप्शन क्रमांक ए हे तुमचं उत्तर असेल. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये तुम्ही अनलिमिटेड टाईम कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघू शकता आणि विशेष म्हणजे एकाच महिन्यात तुम्ही माझा कोर्स संपवू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.